आपल्या रोजच्या वापरात, जेवणात, कोणत्याही पदार्थात जर मीठच वापरलं नाही तर काय होईल विचार करा. कोणताच पदार्थ रुचकर लागणार नाही. पण हे मीठ मिळवण्यासाठी सुद्धा किती कष्ट करावे लागतात याचा कधी विचार केलाय आपण? मिठाची शेती ही पूर्वी मुंबई येथील वडाळा येथे देखील होत होती असे ऐकून माहीत आहे, पण आता तिथे अशी जागा उपलब्ध नाही आहे. बऱ्याच दिवसांपासून मला कुतूहल होतं मिठाची शेती पाहण्याचं आणि ही मिठागरे वसई नायगाव येथे आहेत अशी माहिती मिळाली होती, म्हणून आज मी वेळात वेळ काढून वसई नायगाव येथे गेले. हे उमेळ आलं, उमेळे. नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आज कोर्टाला सुट्टी आहे, सॅटर्डे आहे आणि आम्हाला कोर्टाला सुट्टी आहे म्हणून म्हटलं थोडंसं फिरायला जाऊया. तर तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत आली आहे ॲडव्होकेट डिम्पल म्हात्रे. ती आली आहे माझ्यासोबत. तिला म्हटलं चल आपण थोडंसं फिरायला जाऊया. तर आम्ही आलो आहोत आता नायगावला मिठागर पाहायला. म्हणजे इथे पूर्ण मिठाची शेती होते आणि ते Naigaon station पासून अगदी जवळ आहे. आणि ऍक्च्युली काय झालं माहितीये का, पहिल्यांदा आम्ही गेलो वसईला. आम्हाला वाटलं की वसईपासून जवळ असेल, पण वसईपासून आहे पुढे आतमध्ये, वसई आणि नायगावच्या मध्ये सुद्धा आहे मिठागरे. पण तिथे अजून तेवढंसं असं प्रक्रिया म्हणजे बनवताना किंवा असं मिठाचे डोंगर, मीठ तयार असलेलं आम्हाला पाहायला नाही मिळालं. आणि आता रिक्षाने आलो आहोत. पूर्ण नायगाव स्टेशनच्या अगदी बाजूला आहे हे मिठागर. तर तुम्ही पाहू शकता इथे मीठ तयार आहे. आणि इथे आल्या आल्या आम्हाला पहिल्यांदा विचारतात मीठ पाहिजे का. तर तुम्ही पाहू शकता मीठ. बघ ग हात लावून, हातात घे, हातात घे, हातात घे. मीठ आहे. तुम्ही पाहू शकता इथे शेतकरी राहतात, इथेच राहतात शेतकरी. आणि हे घर आहे, हे घर पण बघ कसं असं पत्रा आहे आणि त्याला गवताचं हे गवत लावलंय, गवत, सुख गवत आहे. आणि तिथे पूर्ण हा भाताचं आहे कांडी.
भातच आहे. भाताचे सुकवले कांडी कांडा.
पुढे जाऊया, चल बघूया.
हे शेतकरी आहेत पूर्ण.
घेऊन चालले.
घेऊन चालले, मीठ घेऊन चालले. अच्छा, कसं मीठ आहे?
काय आला?
मीठ कसं? ओ, कसं किलो? <laughs>
ते दुकान.
आपण बघूया ना जरा. मिठाची शेती कशी लोक राहत आहेत बघ, मीठ बनवणारे. हे मिठाचे डोंगरचे डोंगर आहे तिथे.
बरं झालं आपण आलो.
हे बघ, हे बघ, पूर्ण तयार आहे ते. अजून उभी राहा. हा, बस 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 बस. केवढा डोंगर आहे बघ. ये. आणि तिथे चालू आहे आता, त्यांचं काम बंद आहे वाटते. हे तिथे दिसतोय तो बघ, तो माणूस बघ काम करताना दिसला. ठीक आहे. लाकडं वगैरे मला वाटते ना, जेवण वगैरे करत असतील हे लाकडावर, चुलीवर जेवण वगैरे करत असणार. पूर्ण आहे बघ. हे मीठ आता याच्यावर कवर घातलंय, ते उन्हाने वितळणार नाही का? खडे आहेत मिठाचे मोठे मोठे, अगदी पुढपर्यंत आहे.
कव्हर केलंय. तुम्हाला तिकडे जायचंय का बघायला?
त्या माणसाच्या इथे जाऊया, रस्ता पाहिजे जायला.
पॉसिबल आहे. हा, चालतंय. त्यांनाच विचारूया. तुम्हाला तो पण व्ह्यू बघायचा ना, कधी काढ तेवढा राहिला आपण.
हम्म हम्म हम्म. तिकडून जायला रस्ता आहे. ओके.
तिथून आहे.
बनवतात कधी ते मीठ वगैरे काढतात कधी ते?
हो.
आता नाही. आम्हाला बघायचं होतं हो, तो माणूस काहीतरी ते माहिती घ्यायची होती थोडस.
कधी काढतायत का?
ती कोणी लिपत?
काय ते
लिपत मीठ काढायला
म्हणजे
कळलं नाही आम्हाला.
चिखल लिपत.
दाखवा ना जरा तिकडून.
इकडून. या शेतकऱ्यांची भाषा मराठीच, पण त्यांच्या रोजच्या वापरातले शब्द हे गावाकडचे असल्यामुळे त्यांची भाषा समजून घ्यायला आम्हाला थोडंसं कठीण जात होतं. संक्रांतच्या नंतर त्यांनी बरोबर सांगितलं.
काम करावं लागेल, चालेल.
हा, आम्हाला व्हिडिओ बनवायचं होतं, दाखवायचं होतं कसं मीठ बनवतात. कुठून कसं जायचं? रस्त्याने जायचं. ओके. हे बघ, त्या माणसाच्या इथे जाऊया आपण. तो करतोय बघ, पण कसं जाणार तिकडे? इथून तो जो माणूस काम करतोय ना, तिकडे जायचंय आपल्याला. बघायचंय म्हणजे कशा प्रकारे करतात इथे मीठ तयार. कारण खरं काम ते म्हणतात ना की संक्रांती नंतर करणार ते. हा, जसं आपलं भात शेती वगैरे बनवताना जसे स्टेप्स असतात, लावणी, पेरणी, लावणी वगैरे, कापणी, तसाच प्रकारचं हे आहे. ही पण शेतीच, मिठाची शेती. अच्छा, ते बांध वगैरे घालतायत वाटते. बघू आपण काय करतात ते. काका, हे काय करताय तुम्ही? फक्त बांध घालतायत का?
हा.
अच्छा अच्छा, मला वाटलं मग हे मिठाची शेती, मीठ कधी बनवतात ते काय?
हा, याच्यात मीठ बनतो.
मीठ बनतात त्याच्यात?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
बाकी केल्यावर याच्यात मीठ बनतो.
हो काय?
हा.
मग आता तुम्ही हे काय करताय?
पलांग करतो याच्यावर मीठ खेचायला.
म्हणजे मीठ खेचायला म्हणजे?
हा, याचे मीठ पिकला त्याच्यावर खेचायला.
काका, मला सांगा आता हे तुम्ही हे काय आहे, चिखल आहे का हा?
हे चिखल आहे.
चिखल आहे?
हा, चिखल चिखल, हे चिखल आहे.
ते हा चिखल कशाला लावता, हे करताय तुम्ही?
हे चिखल याच्यावर चांगली पाकी करायसाठी, चांगलं मीठ राहायसाठी.
अच्छा, म्हणजे ह्याच्यावर मीठ राहणार?
हा, याच्यावर मीठ राहणार.
ह्याच्यावर मीठ.
हा, याच्यावर मीठ राहणार.
आता मला सांगा, पण हे आता हे तुम्ही हे करणार, मीठ करण्याचं ते कधी, काळ कोणता?
हा.
म्हणजे आता हे सुखायला लागणार का हे?
हा, हे सुकायला आणि ही पण ही रेवल कोणी ही पण सुकवायची.
हा हा.
ही पण सुकवली तर मग याच्यात चांगली मोगरी मारली का त्याच्यावर मग याच्यावर मीठ पिकतो, तो याच्यावर काढायचा, याच्यावर खिचून तिकडे न्यायचा.
हम्म. हो काय?
हं.
म्हणजे मला सांगा, हे जे पाणी आहे ते सुकणार आणि म्हणजे मीठ तयार होणार का?
हा, हे सुकणार, हे अख्खे सुकवायचे.
हा.
अख्खी सुकवायची, अख्खी सुकवून चांगली चांगली रेवल करायची.
हम्म.
आपली खेती कशी करतो रेवल, त्याप्रमाणे रेवल करायची.
हा. अच्छा.
मोगरी म्हणजे ती लाकडाची बनवली आहे ना, ती मारायची अशी अशी.
हा.
हे टिपून घ्यायची.
हा.
ते टिपल्यावर मग पाका झाला का याच्यात पाणी ठेवायचं.
हम्म. हम्म.
मग तो एक दाता असतो, तो दाता फिरवायचा त्याच्यावर.
अच्छा, ते जसं आपण लादी पुसण्यासाठी वगैरे असतं ते ब्रश सारखं, ते असं फिरवायचं.
हा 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 हा, असं
पण मला सांगा, आता ही ओली जागा आहे, पाणी ओलं आहे, हे सुकायला मीठ तयार व्हायला तरी किती कालावधी लागतो? जवळजवळ होळी येईल म्हणजे अजून 2 महिने का?
हा, 2 महिने. 2 महिने होईल टाइम लागेल.
2 महिने. अच्छा, म्हणजे आता हे नुसतं पाणी आहे आणि हे मीठ तयार व्हायला 2 महिने लागतील.
हा. हा, 2 महिने लागते तयार व्हायला.
हा, म्हणजे 2 महिने झाले की मग ते मीठ सुकलं की मग ते मीठ तसं गोळा करतात.
हा. गोळा करा.
गोळा करून मग ते हे ह्याच्यावर मारतात, म्हणजे ह्याच्यावर ते थर जमा करतात.
याच्यावर याच्यावर मारतो. हा. हा.
मग तो थर जमा झाला की मग हे मीठ तिकडे नेऊन हे करतात.
हा.
मला सांगा काका, तुम्ही कुठे म्हणजे राहता कुठे तुम्ही? इथेच राहता का? नगरवर?
हा.
नगरवरून आले ते. अच्छा, मग किती महिने तुम्ही इकडे राहता?
12 महिने राहतो ना.
12 महिने?
हा.
अच्छा अच्छा. मग पण सणासाठी वगैरे गावाला जात असणार ना तुम्ही?
हा, होळीला पण जाणार.
होळीला पण जाणार.
होळीला पण जाणार.
तुम्ही मराठीच आहात की?
हो, मराठी, सगळे मराठी.
मराठीच आहात ना तुम्ही? काका, तुमचं नाव नाही सांगितलं तुम्ही.
ना माझा माझं नाव
तुमचं नाव काय? इकडे इकडे सांगा.
माझं नाव रत्ना, रत्ना.
पूर्ण नाव सांगा.
पूर्णा रत्ना पाटाळा.
रत्ना पाटाळा.
हा.
अच्छा, रत्ना पाटाळा नाव.
हा.
किती वर्षापासून पण काम करते तुम्ही इकडे?
इकडे झाले 20-30 वर्ष, 24 वर्ष झालं असते.
हो का?
हा हा.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं.
तुम्ही कुठून आले?
आम्ही मुंबईहून आलो.
मुंबईहून ना? हा.
हम्म. आपल्याला माहितीच आहे की मीठ हे आपल्या जीवनात म्हणजे किती महत्त्वाचं स्थान आहे मिठाला. जर मीठच नसेल तर आपल्या कुठल्याच जेवणाला टेस्ट नाही येणार, चविष्ट लागणार नाही. मिठाशिवाय सगळं व्यर्थ आहे. मीठ म्हणजे अगदी फक्त आपल्या भारत देशात नाही तर सगळीकडेच. मीठ आपण एखाद्या पदार्थामध्ये टाकणार तेव्हाच त्या पदार्थाला चव येणार. तर हे मीठ पण आपण खातो, आपण म्हणजे आपल्या जेवणामध्ये आपण वापरतो. पण मीठ तयार करण्यासाठी पण किती कष्ट घ्यावे लागतात हे आपण आपल्या या काकांकडून पाहिलं, काय काय करायला लागतं ते. जसं आपलं भात वगैरे शेती करतो आपण, त्याच्या जशा प्रक्रिया असतात तशा हे मीठ बनवण्याच्या पण प्रक्रिया असतात. आणि मीठ बनवायला हे साधारणपणे कालावधी हा आहे की पावसामध्ये हे काम बंद असतं. पाऊस संपला की मग मिठाची शेती जी करायला सुरुवात होते. आपली भात शेती कशी असते की पाऊस पडला की भात शेती आपण लावायचं ती प्रक्रिया तेव्हा चालू होते. आणि पण मीठ बनवण्याची प्रक्रिया मात्र उलटी आहे. पाऊस थांबल्यानंतरच सगळं हे मीठ शेती करायला सुरुवात करतात. एक काकांना थोडंसं एक संत्र दे गं त्याच्यातलं. काम करतायत. आपण पण थोडंसं बसूया. इतकी शांतता होती ना इथे की सॉल्ट पॅनमधून चिखल हाताने काढून त्याचे थर लावताना अगदी स्पष्ट आवाज ऐकू येत होता. काळ्या रंगाची ही माती सिमेंटप्रमाणे वाटत होती.
पण पूर्ण मिठामध्ये आपलं चिखलामध्ये हात घालून तुम्हाला काका काम करायला लागतं पूर्ण.
हा, हात घाम काम करायला.
हम्म. मग तुमची फॅमिली पूर्ण गावालाच का?
गावाला गावाला.
म्हणजे इथे तुम्हाला पेमेंट कसा असतो? रोजगार असतो की मंथली असतं की रोज पैसे मिळतात? रोजावर काम करता?
रोजावर नाही, वर्षावर दे.
हं. वर्षाला?
हा, वर्षाला म्हणजे अखेर हे मीठ हे सपला, पाणी पाऊस पडला तर आम्हाला मग पैसे देतो.
हां. म्हणजे वर्षाच्या नंतर तुम्हाला पेमेंट मिळतो?
हा.
अरे बापरे!
किती भेटतं?
तसं तुझे आता आता मागलं ना तर मग आता आता पण देतात, पण ते थोडे थोडे.
हं.
थोडे थोडे.
थोडे थोडे.
हा.
म्हणजे गरज लागली तर देतात पैसे.
हा, गरज लागली म्हणजे आपल्याला कपड्यात पाहिजे, कपड्याला घरात जायला काही असं पाहिजे.
हम्म हम्म खर्चीला.
हां, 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 हां. तर देतात.
हम्म.
अच्छा. सकाळपासून एवढं काम केलं काय तुम्ही? तिथपासून ते लावलेलं दिसतंय.
नाही नाही, हे आता केलं, ते दुसरं काम केलं सकाळी.
सकाळी काय काम केलं?
हा, दुसरं म्हणजे ते ते तिकडे रेवल करायचे होते ना, ते केलं. हे आता आता केलं.
हं. अच्छा. म्हणजे काही ना काही काम करत असता.
हा, काही ना काही काम करत जायचं.
हं. चला डिंपल,
हा.
आपल्याला काहीतरी बघायला मिळालं. म्हणजे ह्या खाऱ्या पाण्याचंच मीठ बनतं हे आपल्याला कळलं.
खारे पाण्याचा बनतो, खारे पाण्याचा.
हं. आणि मग हे मीठ सुद्धा हे जे आहे हे जेवणात तसंच वापरतात की ह्या मिठाची पुढे प्रक्रिया होते ना काहीतरी का कारखान्यामध्ये नेल्यानंतर?
हा.
हे मीठ तसंच्या तसं वापरू शकतो का जेवणात?
जेवणाचे ते आता हेच वापरतो ना मी.
नाही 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 नाही. या मिठाला अजून काय करायला लागते का प्रक्रिया?
नाही नाही, काही नाही करायला.
हे डायरेक्ट मीठ वापरू शकतो?
अरे नाही, ते कंपनी जी जातो ना, जी गाडी भरून जातो ना, ते मग पिसाय चांगले होतो.
हां, काय?
बारीक.
बारीक.
बारीक होतो, बारीक. हा, बारीक.
हां, बारीक करायचं, दळायचं.
नाही तर बारीक बारीक पिशव्याने भरत होतो मग विकतात ते.
हां. अच्छा.
हं.
चला.
पहिल्याचे लोक असे डायरेक्ट खायचे.
हम्म.
काढून टाकणार ना सुकवणार.
सुकवणार. हां, हां.
हा, सुकवणार.
खार राहील.
हां.
नाही त्यात पाकी, मग पाकी करणार.
हां.
टिपून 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 पाकी केले का हे मग.
हां. पाकी म्हणजे ते जमवणार मीठ.
हा, जमवतात मग.
पाक होणार.
त्याच्यात त्याच्यात मग पाणी सोडणार का मग पीठ आपाप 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 मीठ होऊन जाईल सर.
हां. हम्म.
हा.
प्रत्यक्ष करताना बघायला हवं होतं नाही?
हा.
आता तिथे ते पाणी जमा झालेलं तिकडे जायला भेटेल का?
हा. हा.
ते पाणी बघा तिकडे भरपूर आहे.
ते पाणी ते काय ते नंतर काय काही हे उपयोगाचं नाही ते, म्हणजे काही याला सोडणार ते पाणी. आता नाही सोडणार मग.
आता ही जमीन पूर्ण सुकणार.
हा, सुकणार. हे लिपल्यावर सुकवणार.
हां, हां, हां. सुकवणार पूर्ण.
हा.
आणि सुकल्यानंतर ते मीठ जे आहे ते गोळा करून इथे ठेवणार.
हा.
आणि मग पण नंतर परत पाणी सोडणार याच्यात.
परत सोडणार, हा, पुन्हा सोडणार.
अच्छा, अच्छा. आता कळलं, आता कळलं. आता समजलं.
चला जाऊया.
इथून नाही जमणार तुम्हाला?
कुठून?
इथून
मगाशी कुठून आलो आपण? तिथून रस्ता आहे तिकडूनच जाऊया. आता इकडे आलेच आहे तर म्हटलं थोडंसं मिठाला स्पर्श करून पण पाहूया. पाहू शकता पांढरं शुभ्र मीठ. आता हे मीठ आपल्याला सहजसाध्य असं दिसतंय, पण हे करायला किती कष्ट करावे लागतात ना. आणि आपण जे विकायला येतं ना, जे आपण पिशव्या भरून बॅग भरून जे दिसतं आपल्याला मीठ, ते कसं थोडंसं बारीक असतं, हे जाडं मीठ आहे. घेऊया आपण विकत, आपण विकत घेऊया, विचारूया कसं मीठ आहे ते, घरी घेऊन जाऊया. इथलं मीठ घरी घेऊन जाऊया.
भाऊ सांगा.
भाव सांगा, मीठ कसं आहे ते पण सांगा. आम्हाला काय जास्त नको आहे, घरी घेऊन जायला थोडंसं पाहिजे.
आता आलात ते घेऊन जातो.
आलोय ना, इथले व्हिडिओ बनवले तर म्हटलं थोडंसं मीठ घेऊन जाऊया म्हणून. हा मग द्या ना आम्हाला मीठ. हा चालेल ना, आता इथे आलोच आहोत तर आम्हाला सांगायला नको का आम्ही मिठागर बघायला गेलो होतो, तिथून आम्ही मीठ आणलं म्हणून आठवण म्हणून आम्हाला मीठ घेऊन जायचंय. आणि हे कसं ओरिजिनल मीठ आहे ना, ह्याच्यामध्ये काय भेसळ नाही ना केलेलं. हा हे ओरिजिनल मीठ म्हणून मी मागते तुमच्याकडे मीठ.
आम्ही मिठाचा भाव विचारला पण आम्हाला शेवटपर्यंत काही यांनी मिठाचा भाव सांगितला नाही, तर आम्हाला त्यांनी काही मीठ भेट म्हणून दिलं.
हे जेवणात डायरेक्ट वापरायचं का? अच्छा अच्छा अच्छा. मग ते मार्केटमध्ये मिळतं ते काय करतात, ते बारीक करतात का ते मीठ?
ते कधी बारीक करतात, मोठी मोठी टाकत लहान करत.
हा बस बस, जास्त नको, मिठाचं वजन होईल तेवढं. बरं आहे.
तुमचे म्हणा पैसे थंडा प्या 10 रुपये.
मिठाचे पैसे. मग हे मीठ कधीच आहे?
गेल्या वर्षी.
हे गेल्या वर्षीच आहे. आणि मग संक्रांती नंतर नवीन मीठ.
नवीन.
अच्छा अच्छा. मग आता ते तुम्ही काढणार कधी मीठ त्या ह्याच्यामधून?
मग आता पाणी ठेवलं, आता कमी थोडीशी पडली आहे आता संक्रांतीवर.
संक्रांत नंतर ते गोळा करणार काय? ओके. अजून म्हणजे महिना जाईल. मग आम्हाला ते काम करताना बघायचं हो, कधी येऊ?
सकाळीवर आता 10 वाजता.
नाही नाही, कधी येऊ, कुठल्या सीझनला येऊ?
या
संक्रांती नंतर सकाळी 10 वाजता.
नंतर.
नाव काय तुमचं? तुमचं नाव विचारत येतो.
नाव ना तसं.
<laughs> काका लाजतात ते. घ्या संत्रा घ्या. मी म्हटलं संक्रांतीचं काय म्हणतात की काय. दे ग, दे त्यांना दे. घ्या.
धाणो.
डहाणू किनवली.
सगळे धाणोचे.
दे त्यांना संत्रा दे.
Thank you.
विहीर, समुद्राच्या बाजूला विहीर.
नाही, असू शकतं.
हो, विहीरच आहे.
टँक आहे.
टँक आहे ना?
नळ नळ टँक आहे म्हणून.
नळ आहे. ओके, म्हणजे असं जमिनीतून आलेलं पाणी नाहीये. ओके ओके, टँक बनवलंय. प्यायचं पाणी आहे हे? ओके. कशी घरं आहेत बघ यांची.
छोटी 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 छोटी.
हम्म हम्म. अशा घरात हे राहतात, म्हणजे इथेच राहतात ते, झोपणं वगैरे इथेच त्यांचं.
हम्म.
आणि पुरुष मंडळीच फक्त, फॅमिली गावाला. कशी आहेत ना घरं, बापरे.
पोपट आहे.
हा, खोपट.
पोपट बोलत.
आरसा बघ छोटासा. ए, आणि आतमध्ये जमीन बघ कशी केली शेणाची. शेणाचं सारवण आहे. इथे कुठे मिळाले ना शेणाचं सारवण? शेण.
भेटतं ना, असतं तिथे घरी भेट.
हम्म हम्म. ऍक्च्युली त्या काकांनी आपल्याला छान माहिती दिली, पण झालं काय, त्यांची लँग्वेज म्हणजे गावाकडची लँग्वेज होती थोडीशी आणि थोडंसं आम्हाला ते समजत नव्हतं, पण नंतर आम्ही कळून घेतलं. तुला समजलं ना डिम्पल? म्हणजे आधी समजत नव्हतं काय आहे ते नक्की, मग कळलं. पण तुम्ही पाहिलात की किती यांना पण स्ट्रगल करावं लागतं ना, म्हणजे कुठलीही गोष्ट सहज साध्य मिळत नाही. पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी किती वेळ लागतो, किती कष्ट करावे लागतात. जशी धान्य येण्यासाठी जशी शेती असते, तशीच मिठासाठी देखील, मीठ मिळण्यासाठी देखील शेती असते. आपण पाहिलं आज. पूर्ण काय आपल्याला असं दिसलं नाही करताना, फक्त ते काका ते चिखलाचा बांध तिथे लावत होते, ती काळा चिखल लावत होते तिथे, की त्याच्यावरच मीठ सुकलं की ते थापायचं त्याच्यावर, असं म्हणणं होतं त्यांचं. तर छान हवा सुटली आहे, मस्त वाटतंय, गावात आल्यासारखं वाटतंय. तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला पण काय सांगायचं असेल, म्हणजे काही गोष्टी ज्या मला नाही समजल्या पण तुम्हाला कदाचित समजल्या असेल किंवा काही जणांना माहिती असेल, तर त्याबद्दल मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनेलमध्ये नवीन असल्यास चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.